साहेब, त्या ठिकाणी अ, तसं जर बघितलं तर जलजीवन मिशन अ, जेव्हा उद्घाटन होते, ज्या भूमिपूजन होते, त्या ठिकाणी माहितीचं फलक लावण्यात यायला पाहिजेत. पण मात्र हे तालुक्यातील जलजीवन मिशन अ, फक्त लोकप्रतिनिधीच्या नावाचे फलक आहेत. जनतेला जी माहिती पाहिजेत, जे इस्टिमेट असते त्या पद्धतीने फलक एकाही ठिकाणी दिसत नाही. कसे करा?
हे बघा, ह्याच्यामध्ये कोण कोण सहभागी आहे या सगळेच सगळेच या चौकशीच्या दरम्यान येणार आहेत. आपल्या इथे जे युगपुरुष आहेत, ज्याला विकास पुरुष पण म्हणतात, त्यांचाच हा करारनामा कारनामा आहे की जर तुम्हाला ही जर कामं करायची होती, आपली फलकं लावायची होती, तेवढा सोस आहे, लोकांना दाखवायचं आहे, तर मग कामं पूर्ण करून घ्या. लोकांच्या आरोग्याशी खेळू नका, या शासनाच्या विकास कामाशी खेळू नका. शासनाचा जो काही विकास कामाचा निधी असतो तो जनतेचा पैसा असतो आणि तो तो पैसा जनतेच्या विकासासाठीच खर्च करायचा असतो. परंतु फक्त आपली केवळ नावं, आपलं फक्त सोस करून घ्यायचा लोक सवंग लोकप्रियतेचा आणि प्रत्यक्षात काम मात्र नाही. अशा वेळी कामाचं फलक लावताना तो निधी कोणत्या, किती निधी खर्च झाला, किती त्याच्यामध्ये प्रत्यक्षात प्रशासकीय मान्यता किती, प्रत्यक्षात निधीची किती खर्च झाला, त्याची तरतूद त्या ठिकाणी असते. आणि संपूर्ण काम झाल्यानंतरच या सगळ्या ते फलक लावायचा असतं. अर्धवट फलक लावणे हे सुद्धा गैर आहे.
अ, साहेब, अ, ऑगस्ट महिन्यात माजी आमदार, अ, तत्कालीन जे आमदार आहेत, अ, यांनी सुद्धा चौकशी लावण्याची एक पत्रकार परिषदेमध्ये जलजीवन संदर्भात बोलले होते. गुलाबराव पाटलासोबत त्यांची बैठकसुद्धा झालेली होती. मात्र त्या संदर्भात अजून पुढे काही चौकशी झालीच नाही असं कळतं.
हे मला माहिती नाही, परंतु हे स्वतःच काहीतरी लोकांना भासवण्याचा प्रकार आहे की मी किती पारदर्शक आहे वगैरे दाखवण्याचा प्रकार आहे. पब्लिकली त्या जाहीर करायच्या आणि प्रत्यक्षात अशा चौकशाच करायच्या नाही. हा जो याला चौकशाचा फार्स म्हणतो, हा जो फार्स असला पाहिजे. प्रत्यक्षात इथे ना चौकशी झाली आहे, कारण चौकशी झाली असती तर त्याचा अहवाल आला असता. मी अधिकाऱ्यांना विचारलं, कोणत्याही प्रकारची चौकशीच नाही आहे इथे. म्हणून हा सगळा फार्स होता असंच मला म्हणावं लागेल.